नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेमध्ये आपण पाहत आहोत की डबे घेऊन येणाऱ्या कलाचा अगदी आतुरतेने वाट अद्वैत पाहत असतो, कारण तिला भेटण्यासाठीच त्याने हे सर्व प्लॅन केलेलं असतं. परंतु डबेही आले नाहीत आणि कलाही आले नाही. त्याने अक्षरशः तिची वाट पाहून पाहून घड्याळातलं जे काही काटे असतात ते देखील पुढे केलेले असतात, परंतु काही उपयोग होत नाही. कला ऑफिसमध्ये येतच नाही डबे घेऊन. त्याला खूप टेन्शन आलेलं असतं आणि त्याचं मन कुठेच लागत नसतं. तो सतत केबिनच्या बाहेरून पाहत असतो, कला आली का डबे घेऊन, कला आली का डबे घेऊन, घड्याळाकडे बघत असतो आणि त्याला देखील खूप भूक लागलेली असते. त्यामुळे वैतागून तो शेवटी मग स्टाफकडे येतो आणि त्यांना विचारतो. तिथे एक मॅडम असतात, तो विचारतो, हो सगळे काही ऑफिसचे कुठे गेले आहेत एम्प्लॉई? तेव्हा ती म्हणते की हो लंचला गेले आहेत. अद्वैत म्हणतो डबे कुठे आहेत, बाकी कुठे गेले आहेत सगळे? त्यानंतर ती म्हणते सॉरी सर, आता लंच टाईम आहे, सगळे जेवायला गेले ना, लंच करून येतीलच. तो म्हणतो तुम्ही मला ऑफिसचे रूल शिकवू नका, मी इथला होणार आहे. ती म्हणते सॉरी. त्यानंतर थोड्या वेळानंतर बाकीचे एम्प्लॉई तिथे आलेले असतात आणि टायमिंगसुद्धा होत आलेला असतो. अद्वैत म्हणतो माझ्याच ऑफिसचे रूल्स आहेत, मलाच तुम्ही का सांगता आहात? ती एम्प्लॉई म्हणते सॉरी सर. इतक्यात बाकीचे सगळे येतात. अद्वैत त्यांच्याकडे पाहतो आणि विचारतो एक मिनिट एक मिनिट, तुम्ही हे काय खाताय? कारण ते बडीसोप खात असतात, जेवण झाल्यानंतर बडीसोप ते खात असतात. अद्वैत म्हणतो तुम्ही बडीसोप खाताय, लंच कुठे आहे तुमचा, डब्बा कुठे आहे, अजून डब्बा आलेला नाही आहे आणि तुम्ही बडीशोप काय खाता? जनरली आपण जेवणानंतर खातो ना, काय सुरू आहे तुमचं, असं तो एम्प्लॉईला विचारत असतो. तेव्हा तो म्हणतो की ब्रेकफास्ट झाला, लंच आमचा लंच झाला आणि डबेसुद्धा आम्हाला मिळाले. हे ऐकून तर खूपच मोठा धक्का बसलेला असतो. अद्वैतला कलाला भेटायचं असतं, परंतु त्याला समजतं की डबे कुणी पोच केले, कोणी आणून दिले. वैतागून त्यांना विचारत असतो. कला देखील खूप हुशार असते. ती म्हणते की तू मला भेटण्यासाठी हे करत आहे ना, तर बघ मी न येता डबे पोच केले. इकडे घरी आल्यानंतर अद्वैत खूप चिडलेला असतो, कला आलीच नाही आणि मी तिच्यासाठी इतकी वाट पाहिली. त्यानंतर त्याला तिची सवय झालेली असते. त्याला वाटतं नेहमीप्रमाणे कॉफी मला कलाने आणून दिलेले आहे. तो तिला म्हणतो अगं खरे इतकी गरम कॉफी देतात का, माझं तोंड भाजलं ना. परंतु ॲक्च्युली तिथे कलाच नसते. पुन्हा त्याला रिअलाईज होतं की सिरियसली ख खरे इथे नाही आहेच. इकडे खरेची सुद्धा तशीच अवस्था असते. तिच्या तिला देखील घडलेले सर्व प्रसंग आठवत असतात. अद्वैतने तिच्यासाठी किती छान प्लॅनिंग केलेलं असतं, चिठ्ठी लिहिलेली असते आणि हक्काने नवरा बायकोंच्या हक्काने तो तिला बोलवत असतो, ऑफिसमध्ये ये, डिझायनिंगचं काम आहे. त्यानंतर बारा डबे देखील खरेंच्या मधल्या मुलींनीच ऑफिसमध्ये येऊन द्यायचं, हे प्लॅनिंग देखील तिला आठवत असतं आणि समजतं की खरंच सिरियसली याला खरंच माझ्याशी भेटायचं आहे. या सर्व गोष्टी तिला आठवत असतात.